राज्यातले उद्योग पळवले अशी ओरड काही जण करतायत. परंतु तुम्ही जर उद्योगपतींच्या घराखाली बॉम्ब ठेवला तर उद्योगपती पळतील नाहीतर काय करतील, असा थेट आरोप करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाविकास आघाडीला टोला लगावलाय. काही जणांचं रडगाणं सुरू आहे की हे चोरलं ते चोरलं, पण विचार हे काय चोरण्याची वस्तू आहे का? बाळासाहेबांचे विचार घेऊनच राज्यात सरकार स्थापन केलं आहे. विरोधकांकडे शिव्याशाप देण्याशिवाय आणि आरोप प्रत्यारोप करण्याशिवाय आता काहीही शिल्लक राहिलेलं नाही. परंतु एकनाथ शिंदे यांना आरोपातून उत्तर देत बसणार नाही, तर विरोधकांना कामातूनच उत्तर देऊन त्यांना त्याची जागा दाखवून देईल. सोन्याचा चमचा घेऊन आलेलेच मुख्यमंत्री झाले पाहिजे असं काही आहे का? शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री होऊ नये का? असे म्हणत त्यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना टोला लगावलाय.